चला तर मग तुम्हाला आता माझी दिवाळीची खरेदी दाखवते. सर्वप्रथम जो दिवाळीला आपल्याला खूप एक्साइट असतो आपण की यावर्षी आपण कोणता कंदील घ्यायचा, तर मी अशा प्रकारे अशा प्रकारे कंदील आणलेला आहे. छान कंदील आणलेला आहे, असा छान असा असा कंदील आणलेला आहे. लावल्यावर जो खूप छान दिसेल असा. हा मला दीडशे रुपयाला पडलेला आहे कंदील. आणि हे अशा प्रकारे मी लावायला, दाराला लावायला छान उंबरठ्यावर पट्टी आणलेली आहे लावायला अशी. आणि ह्या अशा रांगोळ्या आणलेल्या आहे मी, रेडीमेड रांगोळ्या. ह्या मला खूप होलसेल रेटला मिळालेल्या आहे दिवाळीचं हे असल्यामुळे. खूप अशा मी दोन प्रकारच्या आणलेल्या आहेत. एक अशी दुसरी पण आणलेली आहे मी, ही आणि ही आणलेली आहे अशी. एक मिनिट. आणि हे अशी पावलं आणलेली आहे मी, अशी पावलं आणलेली आहे मस्त दाराला लावायला. माझी दरवर्षीची माहेरची पण शॉपिंग असायची आणि यावर्षीसुद्धा मी खूप एक्साइटने शॉपिंग केलेली आहे. असं मला दोन दिवस बरं नसल्यामुळे व्हिडिओ आले नाही आले नाही तुमच्यासोबत व्हिडिओ, पण आता थोडंफार थोडंफार बरं लागल्यामुळे मी व्हिडिओ शूट करत आहे. आता आपल्या सर्व लेडींचा महत्त्वाचा विषय म्हणजे हे तर मी आधी हा प्रसाद आहे, मी तिकडे तुळजापूरला गेली होती तर हे मी माझ्या सासूबाईंसाठी क्लिप आणली छान तिथनं. आणि हे काही प्रसाद आहे, बांगड्या वगैरे असं. सर्वात आधी तर ही साडी ही साडी माझ्या नंदेसाठी आणलेली आहे मी. माझी पहिली दिवाळी आहे ही, त्यामुळे मी सगळ्यांना माझ्याकडून असे गिफ्ट्स नेत आहे. छान अशी पैठणी आहे ही जरीची, जरीकाठ पैठणी. खूप सुंदर लुक येतो घातल्यावर, असा छान काठ आहे याची. ही मला दोन हजार रुपयाला पडलेली आहे. आराधना शॉपमधून मी अमरावतीवरून घेतलेली आहे ही साडी. आणि अशा प्रकारे ही ताईसाठी आणलेली आहे आणि ही माझ्या सासूबाईंसाठी आणलेली आहे, की ज्यांना पण खूप आवडेल. ही बघा, छान अशी यात मोर मोरपंखी कलर आहे हा आणि यात असा दुसरा दिसतो आहे. असे काठ आहे छान याला मोरपंखी. असं अशा प्रकारे सेम साड्या घेतलेल्या आहे मी. थोडं काठ वेगळे, डिझाईन थोडी वेगळी आहे. मला दिवाळीची शॉपिंग दाखवण्याचा खूप एक्साईट होती की शॉपिंग कशी दाखवू. आणि ह्या मी काही पाचशे पाचशेला द्या घ्यायच्या साड्या आणलेल्या आहे. त्या थोड्या आमच्या ज्या कझन्स आहेत ते आमचे त्यांना द्यायचे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे ही आणलेली आहे छान. ह्या पाचशेला पडलेली आहे मला ही साडी. खूप छान साड्या मिळतात अमरावतीला. आणि अशा प्रकारे मी त्यांना साड्या आणलेल्या आहेत. खूप एक्साईट आहे मी, त्यांना सगळ्यांना आवडेल हे दाखवा दाखवेल तर मी. आणि त्यानंतर माझ्या भाचीला छान दोन ड्रेस आणलेले आहे. एक मी डिवायडरमधून आणलेला आहे, छान डिवायडर आणलेला आहे असं हे डिवायडर, आणि त्यावर हे असं टॉप आहे, त्यावर असं हे टॉप आहे आणि हे डिवायडर आहे. अशा प्रकारे हा तिला असं रेग्युलर घालायला आणलेला आहे मी आणि तिला रेग्युलर घालायला आणला. आणि एक थोडा फॅन्सी यामधून आणलेला आहे मी. हा असा प्लाझो सेट आहे, असा प्लाझो आहे हा, आणि त्यावर हे छान असं टॉप आहे छानपैकी. अशी काही माझी शॉपिंग झालेली आहे दिवाळीची. आणि आता राहिली ती म्हणजे माझी साडी, ती पण तुम्हाला मी दाखवणार. पण ती साडी तुम्हाला बघायची असेल त्यासाठी तुम्हाला माझा दिवाळीचा ब्लॉग बघावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.